आणि इथे सगळ्यांचे गणपती असे लाईनमध्ये आणून ठेवले, हे बघू शकता. खूप मस्त असतो एक्सपिरियन्स हा मित्रांनो, खूप भारी एक्सपिरियन्स असतो. म्हणून सर्व लोक बोलतात बघा कोकणातले गणपती उत्सव का महत्त्वाचा असतो.
एकदम जबरदस्त.
नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर आणि आपल्या गणपती बाप्पाचं आज आगमन आहे. तर मी आता आलो आहे माझ्या गावी कोकणामध्ये आणि कोकणामधलं पारंपरिक आगमन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला पाहायला मिळणार मित्रांनो. काय मित्रांनो, आमच्याकडे कसं असतं माहिती आहे काय, आमच्या गणपती आमचं गावाच्या गावखेड्यामध्ये आहे आणि जे गणपती आहेत ते थोडं रोडच्या साईडला आहे तिकडे, म्हणजे दुसऱ्या गावात जावं लागतं आम्हाला गणपती आणायला. आणि काही जे मोठे गणपती असतात ते आता रस्ता वगैरे झाल्यामुळे ट्रकनी वगैरे म्हणजे टेम्पोतून वगैरे आणतात, पण छोटे जे गणपती आम्ही ते पूर्णपणे डोक्यावरून आणतो. हे मी पूजेचं सामान घेतलं माझ्या हातामध्ये. तिकडे दक्ष समोर बघू शकता दक्षिणी पाट घेतला आहे, गणपती बाप्पाचा पाट आहे, अशा पद्धतीने पाट आहे. तू दाखव रे अथर्व, अथर्व अथर्वनी ताशा घेतलाय, जरा वाजून दाखव कसा वाजतो का अथर्व ताशा.
अरे हे बघ, घंटी पण आहे बाबा, घंटी पण घंटी पण घेतलाय, घंटी पण आणि घंटी पण बाबा.
आणि इथे आमच्या हा दक्षिणी दर्शनी हे घेतलं आहे, ढोल घेतला आहे. आणि हे ह्याच्या हातामध्ये हे चकवेत चकवेत आणि याच्याकडे पण चकवेत. हे आम्ही आता येताना सगळं वाजत वगैरे आणणार आहेत. आणि आणखी आणखीन आमच्या वाडीतले आणखी गणपती आहेत ते पण आम्हाला जॉईंट होतील, ते पण तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने होतील, मग तेव्हा आणखी मजा येते आणि कशा पद्धतीने हे आगमन होतं आमच्याकडे. कारण का आम्ही ना असं म्हणजे स्टेप बाय स्टेप करतो, ते तुम्हाला कळेलच पुढे व्हिडिओमध्ये काय. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो तर मित्रांनो आता आम्हाला मध्येच आता आम्हाला जाता आता एक टेम्पो मिळाला, त्या टेम्पोमधून चाललो आहे. हे सगळं आमचं सामान वगैरे भरलं आहे. आणि रस्ता बघू शकता, हे डेंजर रस्ता आहे.
कोण पडत ब्रेक आपला
ए थांब थांब. तर टेम्पो त्याला आम्ही thank you करून आता पुढे चाललो आहे. आमचं सगळं सामान वगैरे गेलं. आता आम्ही आलो हायवेला. आता आमच्या वाडीतले काही गणपती जे आहेत ना ते इथे आहेत, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा इथे ही चित्रशाळा भरपूर जुनी चित्रशाळा आहे आणि इथे आहेत याच्या आतमध्ये हे का काही गणपती चाललेत. हा कुठे चालला गणपती? कुठे घेऊन चाललात?
किरदाडी
किरदाडी. किती लांब आहे इथून?
पाच किलोमीटर आहे.
पाच किलोमीटर अंतरावरती घेऊन चालत. मस्त आहे. किती फुटाची मूर्ती बघू शकता, बाप्पाचे डोळे बघू शकता, रेखणी वगैरे छान असते इथे, मस्त कलर काम आहे ना, छान आहे.
अडीच फूट.
बाय बाय ganpati Bappa Morya Morya Morya.
Bappa.
असे गणपती घेऊन जातात. इकडे बघू शकता बरेच असे गणपती आहेत वगैरे. हे सगळे आमच्या गावची पोरं आहेत, वाडीतली पोरं आहेत. हे काय इथले बरेचसे गणपती आता गेलेत घरी घरी. आता हे बघा किती मस्त गणपती. हा सार्वजनिक गणपती आहे का कोणाच्या घरातला गणपती आहे गावाला?
हे सगळे घरगुती.
ओके, हा मोठा गणपती आहे बघा किती मोठा गणपती आहे. आणि हा आमचा कलाकार इकडे. आता काय चाललंय, रेखणी चाललंय काय?
हो रे.
हे बघा गणपतीचे डोळे बनवत आहे, जिवंतपणा आणतोय मूर्तीमध्ये, भारी कलाकार आहे.
अगोदर त्याचे वडील करायचे, आता तो स्वतः करतो. निनाद, निनाद भाई, आर्टिस्ट निनाद यांची चित्रशाळा आपल्या कोसुंबामध्ये आहे, एकदम मोठी चित्रशाळा आहे. या इकडे व्हिजिट करू शकता तुम्ही. किती महिन्यापासून चालू होतं रे तुझं हे?
हा, म्हणजे अ, हे काय म्हणजे चालू काम काय?
हां हां मे महिन्यापासून बघा, म्हणजे तीन चार महिन्याची मेहनत असते बघा इकडे.
मे मध्ये, मे महिन्यापासून.
हे बघा त्यांची मूर्ती पण बघू शकता, डोळे खूप भारी भारी. आता ॲक्च्युअली काढतोय बघा कसं, खूप छान वाटतं. याला काय बोलतात हे कलर करतोस ते?
हा, हे आता रेखणी चालू आहे, गंधक काढतो.
रेखणीच आहे ना? आणि हे बघा रेखणी भारी असते त्यांची, कलर काम पण छान आहे. हा वेलवेट कलरमध्ये मस्त मस्त बाप्पा आहे, सुंदर सुंदर बाप्पा आहे. हे बघा हे चा हे चाललेत गणपती घेऊन. हा कुठे जाणार गणपती? हां रामवाडीतलंच आहे बघा, रामवाडीमध्ये चाललेत घेऊन. हा काय लो लोखंडाचा फ्लॅट आहे काय? पाडा काय? वजन आहे, वजन आहे.
नाही, एवढं वजन नाही.
हे बघा चौरंगच बनवलं आणि छानपैकी. हे बघा हे आमच्या लाडवा मारुती म्हणून उभा मारुती मंदिर आहे, मस्त आहे. अगोदर वेगळं होतं, आता मस्त बनवलं आहे, सुंदर आहे. आता आम्हाला टेम्पोवाल्यांनी ते सोडलं आणि आता आम्ही चाललो आहे तिथे. एक एक वर्कशॉप होती ते ती तुम्हाला दाखवली. आता जे माझे का माझा गणपती आहेत ते इकडे आहेत, ह्या साईडला. तिकडे पुढे ते झाडं दिसतं ना गर्द झाडीमध्ये, तिकडे माझे गण माझे गणपती आहे.
मग आता आपण घरी जाऊन तू काय काय करणार?
का?
काय काय करणार गणपती बाप्पा समोर काय काय करणार? डान्स करणार की नाही?
हे बघा दक्षचा पाठ आहे, सगळे चाललेत आम्ही गणपती आणायला.
मग कसं करणार?
तर मित्रांनो मी आता आलो बघा शेखर साप्ते यांची ही म्हणजे आमच्या वा बाजूच्याच वाडीमध्ये यांची चित्रशाळा आहे आणि तिथे आमचे गणपती आहेत. हे हे माझे बाप्पा आहे, बघू शकता. हे माझे आणि हा आमच्या दादाचे, माझा मोठा भाऊ आहे ना त्याचा त्याचा हा बाप्पा आहे आणि हे आमचे आमचा गणपती. आणि आता आमचा पाठ आहे, पाटावरती आम्ही गणपती बाप्पाला ठेवणार.
आणि मी उचलले.
आणि हा हा बोलतो मी ट्राय करणार आहे, हा बोलतो मी ट्राय करणार बघा, आणि तो छोटा पण बोलतो मी ट्राय करणार आहे,
मी पण.
तू पण.
आणि आपण बोलतो मी ट्राय करणार आहे. बघूया, बघू शकता आमची गणपती बाप्पा कसा आहे.
मी काय मी पहिला
हे फर्स्ट लुक आहे आमच्या बाप्पाचं या वर्षीचं.
उचलेल खला पाहिजे.
छोटीशी मूर्ती आहे पण छान आहे, क्यूट आहे. आणि हे आमच्या दादाची मूर्ती आपण बघू शकता.
झाला आता.
आणि माझ्या बाप्पाला बघा बासरी लावून झाली, मस्तपैकी बासरी लावली, बासरी झाली. आणि इथे आम्ही हे चक्र लावलं आहे बाप्पा.
आणि इकडं डायमंड लावले.
आता पूर्ण हा हे सगळं केलेलं आहे, रेडी झाला आहे बाप्पा. आता तो जे मूर्तिकार असतात ते पाटावर ठेवतील बाप्पाला. बघा इथे आमचा पाट आहे असा, आता पाटावर ठेवतील आता. बघा थोडंसं काही टचअप वगैरे असेल आपल्याला पाहिजे तसं करून देतात ते लोक. तर हे हे आमचे मूर्तिकार शेखर दादा यांच्याकडून आमचे असतात गणपती.
अर्धा तास थांबतो. नमस्कार.
हां हां आता आमचा हा हा पाट आहे, याच्यावर ठेवा बघूया आमचा गणपती आपल्या बाप्पाला ठेवत आहेत.
थांब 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 थांब.
तुला मधी काय येऊ?
आरामात घेऊन जाऊ शकतो ना एकटा माणूस. हां बरं आहे, मस्त आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया, एकदम परफेक्ट बसला पाटाला, परफेक्ट आहे. वाव छान, फार छान.
काढलास का त्याच्यात?
हे बघा आपण बघू शकता किती, हा किती फुटाचा आहे, मोठा आहे ना गणपती?
सहा हा साडेतीन फुटाचा आहे.
साडेतीन फुटाचा. कलर काम वगैरे छान असतं, त्यांची रेखणी पण बघू शकता, मस्त असतात. ब गणपती गेले ना बरेच आता, सगळे गेले.
हो, सगळे गेले आता हे.
आता आम्हीच ॲक्च्युली लेट झालो. इकडे बघू शकता यांचा कारखाना, इकडे इकडे सगळे असतात, हे साचे सगळे इकडे, आणि ह्या साईडला इकडे हे पण बघू शकता किती मस्त आहे. कान बघा, कान बघा, कान बघा किती गणपती मस्त आहे. रेखणी बघा किती. हा हातावर हे काय यावर्षी नवीन आहे काय पॅटर्न? हातावर मस्त केलं नाही. वा
विठ्ठल काढलेला आहे
बघू शकता किती छान आहे. हा आहे का, हा पण बघू शकता, ह्याचे सोंडेवरती केले नाही, नक्षीकाम केलंय, रेखणी सॉलिड आहे बघा. फार छान, फार छान. आता सध्या आता तुम्ही तुम्हीच करता ना?
हो, एकटाच करतो सगळं आणि घरची असते.
गेले किती वर्ष किती वर्ष करता, किती वर्ष झाले तरी?
जवळजवळ तीस वर्ष झाली.
तीस वर्षापासून आहे ना बनवत बनवतं, खूप चांगले मस्त चालूच असतं, चालू असतं.
होय होय. आणि वर्षावर चालूच असतो माझा कारखाना.
देवी पण बनवता ना मी? देवी पण बनवतात वगैरे.
देवी पण बनवतो.
वा फार छान, फार छान. बघू शकता असं हे त्यांचं ॲक्च्युली हे घरच आहे, घरामध्येच असतं असं. मग आपल्या गावी गावी ठिकाणी असं काही वेगळी अशी वर्कशॉप वगैरे नसतात, घरामध्ये लोक आपलं घराचं काम काम चालू आहे, काम चालू आहे. चला thank you so much. हा मस्त गणपती एक नंबर.
चार गणपती डोक्यावरून घेऊन जातोय आणि दोन गणपती आहेत ना ते दुसऱ्या कारखान्यातून राम मंदिर आहे ना तिथे येणार आहे.
मोरया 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मित्रांनो मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे कसं बघा, आमचे जे गणपती असतात ना ते म्हणजे वेगवेगळ्या वाडीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असतात. म्हणजे अगोदरपासून पूर्व पूर्व पार पारत आमची चाललेली प्रथा असते. मग आम्ही काही गणपती वगैरे चेंज वगैरे करत नाही, म्हणजे हे दुकान वगैरे ते वगैरे असे वर्कशाळा असं चेंज नाही करत. तर माझा जो गणपती सप्त्यांकडे होता आणि बाकीचे जे होते ते मुळे म्हणून आहेत तिकडे, ते हायवेला तिकडचे गणपती. हा सर्व गणपती आमचे एका इथं रामाचं मंदिर आहे इथे रामवाडीमध्ये, आणि तिथे आम्ही असे गणपती येतात. हे सगळे माझ्या वाडीतले जे भाऊबंद आहेत आणि असे गणपती आम्ही पूर्ण लाईनमध्ये जातो. हे आपलं रामाचं मंदिर आहे आणि इथे सगळ्यांचे गणपती असे लाईनमध्ये आणून ठेवले. हे बघू शकता, खूप मस्त असतो एक्सपिरियन्स हा मित्रांनो, खूप भारी एक्सपिरियन्स असतो. म्हणून सर्व लोक बोलतात बघा कोकणातले गणपती उत्सव का महत्त्वाचा असतो.
एकदम जबरदस्त.
हे बघा छोटे मोठे सर्व गणपती बाप्पा बघू शकता. हे बघा हा कोणाचा आहे? हा घर आपला हा जुन्या घरातला आहे. हा कोणाचा आहे? हा आवाचा ना, हा आवा काकांचा आहे. हा माझा गण बाप्पा आहे, हा माझा बाप्पा आहे या वर्षीचा दोन हजार चोवीसचा. हा कोणाचा आहे? उंदरांचा. हे बघा किती मस्त आहे, पाच उंदीर आहेत त्याच्यावरती बाप्पा बसलाय. हा पण छान आहे. आणि हा कोणाचा आहे? हा रो रितेश दादा, रितेश दादा आणि रोहित दादा आहे ना त्यांचा आहे हा गणपती बाप्पा. लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे, मस्त आहे. आणि हा कोणाचा आहे? हा का आपल्या गायकरांचा ना? हा हा आमचा सूरजचा गणपती आहे. हा युट्यूबवर सूरज सूरज कोकणकर सूरज म्हणून त्याचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आहे. तो पण मस्त मस्त व्हिडिओ टाकतो, त्याच्या पण चॅनलला व्हिजिट करू शकता मित्रांनो. आणि खूप छान गणपती आहे. आणि हा आमच्या मोठ्या घरातला ह्याचा आहे, बापूचा गणपती आहे, बापूचा गणपती आहे. हा बघा. तर मित्रांनो आता ना ऑलमोस्ट ना आम्ही एक ते दीड किलोमीटर अंतर कव्हर करून इथं आलो आहे मंदिरामध्ये. आता इथून आम्ही आता पुढचा जो रस्ता आहे तो पूर्ण म्हणजे जंगलाचा रस्ता आहे, तिथून आम्ही आता जाणार आहे. कच्चा रस्ता आहे, तिथून आम्ही गणपती वगैरे सगळे घेऊन जाणार. आमचं पारंपरिक वादत वाजवत टाळ वगैरे याच्या ना याच्यामध्ये काय काय मुलं नाचतात वगैरे सगळं लहान मुलांचा सगळा उत्साह वगैरे असतो. बऱ्यापैकी वेळ लागतो आगमनाला, पण मस्तपैकी आगमन करतो आम्ही, म्हणजे आमची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळे गणपती आहेत ना मित्रांनो, हे सगळे इको फ्रेंडली गणपती आहेत, कलर पण इको फ्रेंडली आहेत आणि ते बन बनले ते पण इको फ्रेंडली आहेत.
विसरलो.
कोण तू हा हा हलका हलका आहे. मोरया मोरया मोरया, चला चला, मोरया मोरया मोरया, चला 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 उतरा. मोरया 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 मोरया
अरे हा चालत नाही रे.
मोरया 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 ए मोरया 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 ए मोरया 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 ए मोरया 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 ए मोरया मोरया ए मोरया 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 मोरया.
हे ठेवू नकोस गणपती.
बघा, हा या साईडला आहे ना तो माझा भाऊ ऋषी Mirgal आहे आणि हा त्याचा गणपती आहे. ब्रिजवरून गणपती नेत आहेत बघा. ही सगळी माझी सख्खी भावकी आहे. आमचा एका घराचा, एका भावकीचा गणेशोत्सव आहे आज. पारंपरिक पद्धत अजूनपर्यंत जपत आले पोरं. ही आमची तिसरी पिढी आहे आणि तिसऱ्या पिढीतील ही सगळी पोरं आहेत.
मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.